छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र नारायणगावच्या या नगरीमध्ये श्री महालक्ष्मी ग्रुप नारायणगाव आयोजित हे 5 वर्ष आहे की या 5 वर्षामध्ये आपण सर्व शिवभक्तांचं स्वागत करताय. या ठिकाणी सन्माननीय या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी कुथा, हरीशजी दिवटे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व त्यांचे कार्यकर्ते आणि या नारायणगावच्या नगरीचे माझे सर्व असलेले हितचिंतक, आपल्या सर्वांच्या एकजुटीच्या जोरावर हे 5वं वर्ष आपण दिमागामध्ये साजरं करताय आणि ते पण सेवेच्या निमित्ताने. जगामध्ये मेवा कमवणं सोपं आहे, परंतु सेवा करणं सगळ्यात अवघड आहे. सेवा जो करेल त्याला परम आनंद मिळतो, त्याला परमेश्वराचा निरंतर भावाचा आशीर्वाद मिळतो. छत्रपती शिवरायांनी आणि मावळ्यांनी सेवा केली, स्वतःचं आयुष्य धोक्यामध्ये घातलं. जीव धोक्यात घालायला सुद्धा हिंमत लागते. ही हिंमत होती छत्रपती शिवरायांच्या विचारामध्ये आणि त्या मावळ्यांच्या कर्तृत्वामध्ये. जगामध्ये अनेक राजे झाले, अनेक राजे, कोण सम्राट झाले, कोण चक्रवर्ती झाले, कोण सिकंदर झाले, कोण बाबर झाले, कोण हुमायूं झाले. औरंगजेब तर सगळ्यात जास्त वर्ष दिल्लीच्या तख्तावर बसले, परंतु दिल्लीच्या तख्तावर 50 वर्ष बसलेल्या औरंगजेबाचा पण कधी जय जयकार झाला नाही. माझ्या मित्रांनो, जे राजे फक्त 49 वर्ष आयुष्य जगले या मातील माणसासाठी, त्या छत्रपती शिवरायांचा जय जयकार होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की हा जय माझ्या राजाचा आहे. आन बान आणि शान ज्यांनी उभी केली, ज्यांनी सर्वसामान्याचं हित उभं केलं, ज्यांनी महिलाच्या आबरूला आणि संरक्षणाला स्वतःच्या कवच कुंडल दिलं, ते एकमेव राजे छत्रपती शिवराय. न्याय न्यायाप्रमाणे व्हायला पाहिजे, तिथे लहान आणि मोठं चालणार नाही. ज्यांनी समानतेचा विचार दिला, ज्यांनी कर्तृत्वाची उंची दिली, माझ्या शेतकऱ्याच्या देठाला मी हात लावून देणार नाही, हे वक्तव्य छत्रपती शिवरायांच्या व्यवस्थेचं आहे. आणि म्हणून आजही आपण म्हणतो की सरकार व्हावं, शासन व्हावं, पण हे शासन छत्रपती शासन व्हावं.
या भारतीय लोकशाहीचा अजेंडा जगभरामध्ये जात असताना या जगामध्ये जर कुणाच्या नावाचा गाजावाजा असेल तर तो आपल्या छत्रपती शिवरायांच्या नावाचा गाजावाजा आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे, जी सेवा तुम्ही हातामध्ये घेतली आहे, जे प्रस्ताविक आपण केलंय की आम्ही जे 500 लिटरचं एक दूध चालू केलं होतं ते आज पाहता पाहता 1000 लिटरची एवढी गर्दी मी शिवभक्तांची पाहतोय. हा तुमच्या आयुष्याचा विजय आहे हे मला सुनीलराव सांगितलं पाहिजे. हा तुमच्या मंडळाचा विजय आहे आणि हे करत राहा, याच्यात सातत्य ठेवा. छत्रपती शिवरायांसाठी नाचा, आनंद व्यक्त करा. परंतु या एका दिवसामध्ये आपण कोणी या तालुक्यामध्ये मी शिवरायांच्या जन्माच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना भेटेल, त्यांना माझं निवेदन देईल, मी त्यांना तक्रार करेल, गाऱ्हाणं करेल. आजचा तो दिवस नाही, आजचा दिवस शिवरायांच्या कीर्तीचा दिवस आहे. हा एक दिवस सोडून बाकी गाऱ्हाणे मांडायला 364 दिवस आपल्याकडे आहे. आपण या भूमीची कीर्ती, या भूमीचं पावित्र्य आपण सर्वांनी टिकवावं. महाराष्ट्राच्या सर्व लोकांना मला सांगायचं आहे, आजचा आनंद उत्सव साजरा करा. वर्षातला एक दिवस आपल्या राजाचा आहे. राजांनी आपल्यासाठी जे केलंय त्याला उत्तर द्यायचा दिवस आहे, तो तुम्ही द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवरायांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.